हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा म्हटला की कैरी तर राहणारच आणि त्यापासून कितीतरी वेगवेगळे पदार्थ पण बनवले जातात. तर आज आपण कैरीची खट्टी चटपटी व पटकन तयार होणारी चटणी बनवित आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कैरीची चटणी बनवण्यासाठी सुरुवातीला अशा एकदम फ्रेश कैऱ्या घ्यायच्या आहेत. त्या स्वच्छ धुवून देठाच्या बाजूचा भाग काढून घ्यायचा आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चीक असतो. आणि मग त्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. कैरीची साल काढल्यामुळे चटणी एकदम खमंग लागते. मग त्यानंतर ही कट करायची आहे आणि मग ही कट केल्यानंतर आतमध्ये ही जी कोय असती आणि ह्या कोयीच्या बाजूला जो असा पातळ पापुंद्रा असतो तो पण काढून घ्यायचा आहे. हा भाग खूप कडक असतो म्हणून शक्यतो हा काढूनच घ्यायचा. मग त्यानंतर या कैरीचे मोठे मोठे पीस करायचे आहेत. मग नंतर ही बारीक कट करून घ्यायची आहे. ही अशी बारीक कट करून घेतल्यामुळे मिक्सरमधून चांगल्या पद्धतीने फिरवल्या पण जाते आणि सर्व मसाल्यामध्ये मग चांगली मिक्स पण होती, म्हणून हिला शक्यतो अशी बारीक कट करून घ्यायची आहे. ही कट केलेली कैरी एका साईडला ठेवून देऊ आणि आता या ठिकाणी आपण लगेच 2 कांदे कट करून घेऊ. मी इथे हे मध्यम आकारामधले 2 कांदे घेतलेले आहेत. याला अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आहे आणि मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कट केलेली कैरी टाकायची आहे. मग त्यानंतर हा कट केलेला कांदा पण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी हे मिक्सरचं भांडं छोटं पडत आहे म्हणून मी इथे हे मोठं भांडं घेतलेलं आहे. इथे 1 वाटी कैरीसाठी मी 1.75 वाटी कांदा घेतलेला आहे आणि 1 वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे आणि ह्या 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चम्मच जिरे घ्यायचे आहे, पाव चम्मच हळद घ्यायची आहे आणि 1 चम्मच लाल तिखट घ्यायचा आहे. इथे मी अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे आणि पाव चम्मच साखर घेतलेली आहे आणि थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. याला मिक्सरमधून पल्स मोडवरती ऑन ऑफ करून जाडसर फिरवून घ्यायचं आहे. ही चटणी खूप बारीक नाही करायची, नाहीतर मग हे खायला टेस्टी नाही लागत. याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. जर खूप बारीक केलं तर मग याला पाणी सुटू शकतं आणि मग ही चटणी जास्त दिवस टिकत पण नाही आणि मग ती खायला खमंग पण लागत नाही. ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हिला आपण जिरे आणि मोहरीचा तडका देऊन घेऊ.
तुम्ही जिरे मोहरीचा तडका न देता पण तशीच खाऊ शकता, अशीच पण ही खायला खूप छान लागते. बाहेरच्या टेम्परेचरला ही सहज 2 दिवस चांगल्या पद्धतीने टिकून राहते आणि मग फ्रीजमध्ये तर 8 दिवस सहजच छान राहते. तर इथे मी जिरे मोहरीचा हा तडका बनवलेला आहे. याला थंड होऊ द्यायचा आहे, मग त्यानंतर या चटणीवरती याला टाकून द्यायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही इथे हिंग किंवा कढीपत्त्याचा पण वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर ही आपली एकदम खट्टी आणि चटपटी कैरीची चटणी तयार आहे. तुम्ही जेवणासाठी इकडे ताट वाढून घेतलेले असेल आणि तुम्हाला जर पटकन 2 मिनिटांमध्ये बनवायची असेल तर ही चटणी तुम्ही लगेच बनवू शकता. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.